मंतर शहराच्या मध्यवर्ती थी ठिकाणी असणाऱ्या एका दर्ग्याचा काही भाग खचला होता आणि या भागाच्या भुया आतमध्ये भुयार असल्याचं निदर्शन आल्यानंतर काही हिंदुत्ववादी संघटना आणि मुस्लिम संघटनांमध्ये काल तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं ज्या ठिकाणी या दर्ग्याच्या खाली भुयार आहे त्या ठिकाणी जे सी बी मशीनच्या माध्यमातून खोदण्यात आलं होतं हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी काही मंदिर मंदिर सुरू राजा आहे का अशी तपासणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली होती तर मुस्लिम समाजाच्या वतीने या ठिकाणी दर्गाच आहे आणि हा अतिप्राचीन आहे असं सांगण्यात आलं होतं त्यानंतर या खोद्या दर्ग्याची पोलिसांनी पूर्णतः पाहणी केली मात्र त्यात आक्षेपार्ह काही असं आढळून आलं नाही त्यामुळे रात्री उशारा हा तणाव कुठेतरी मावळला होता आपल्यासोबत काही मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आहेत काय सांगाल नक्की काय परिस्थिती झाली होती कशामुळे तणाव निर्माण झाला होता नाही तणावचं काही इथं प्रश्नच नाही आहे आमचं गाव हे एकदम शांतता सुव्यवस्थेला राखणारा माजी खासदार केसरराव बानखेली म्हणजे या गावाला एक चांगलं वळण लावून दिलेलं आहे इथं कोणत्याही प्रकारची शांत सुव्यवस्था नाही फक्त काही चॅनल्समध्ये चुकीच्या पद्धतीने बातमी चालली होती का तिथं मस्जिद आहे किंवा असा काही प्रकार आहे इथं मस्जिद भिशीद काय नाही हा दर्गा आहे मोहम्मद मदनी पी रावली या दर्गा म्हणून आहे त्यांचा सर्व पुरा म्हणजे पुरावे तुम्हाला आंबेगाव बायोमॅट्रिक पण मिळेल आता कोणतीही शांतता सुव्यवस्था इथं बिघडलेली नाही आहे फक्त ही शांतता सुव्यवस्था तुम्ही चौथा स्तंभ आहात पत्रकार काही चुकीच्या बातम्या गेल्या बिघडू शकते तुम्हाला विनंती आमची हात जोडून तुम्हाला सर्व माहिती मिळेल थोडं थांबा प्रशासना था संपूर्ण माहिती दिली जाईल आणि त्यानंतर तुम्ही हे सगळं चालवावं अशी तुम्हाला विनंती करतो इथं सर्व शांती आहे शांतता आहे कोणते प्रकारे शांतता बिघडलेली नाही हे जे भुयार आहे याची पाहणी केली तुम्ही केली पोलीस प्रशासनाने पाहणी केली भुयारात नक्की काय आढळ आहे भुयात काय नाही ती भुयार म्हणजे त्यांची कबर आहे तिथे त्या तिथं कोणत्याही प्रकारचं काय नाही आहे ते आता कबरीमध्ये एखाद्या धार्मिक स्थळावरती तुम्ही जाऊन हल्ला करणे किंवा काहीतरी बोलणं चुकीच्या पद्धतीची शहनिश करणे एखाद्या भावना दुखवणे हे सगळं प्रशासन करील ना सामान्य माणसांनी याच्यापासून लांब राहावं कोणत्याही समाजाचा प्रतिनिधी असो आम्ही प्रशासनाला संपूर्ण सूट दिलेली आहे ते जे काही चौकशी करतील आम्हाला प्रशासनावरती भरोसा आहे ते आता करणार आहेत आणि ही इथं मशीद नसून ही दर्गा आहे चुकीच्या पद्धतीने बातमी चालू नका आमचं गाव शांतता सुव्यवस्था बिघडू नका अशी तुम्हाला सर्व पत्रकारांना माझी आदरून विनंती आहे तणाव निवडलेला दिसतोय काय परिस्थिती तणाव होतच नाही तर निवडायचा प्रश्न येत नाही तावळ तणाव नव्हताच पोलीस प्रशासनाने अत्यंत चोखपणे आपलं काम केलेलं आहे पोलीस कोणत्याही प्रकारचा इथं तणाव बिनाव परिस्थिती नाही आहे असं तुम्ही कोणत्याही प्रकारच्या विनंती आहे धन्यवाद मनसर शहरातील आवली या दर्ग्याच्या दुरुस्तीचं काम मनसर नगरपंचायतच्या वतीनं सुरू आहे आणि काल या दुरुस्तीचं काम करत असताना त्याचा दर्ग्याचा पुढील काही भाग त्या ठिकाणी पडला आणि तो पडल्यानंतर त्या ठिकाणी त्या दर्ग्याच्या खालची एक वास्तू उघडकी झालेली आहे त्या वास्तूवरून काही संघटनांनी त्या ठिकाणी आक्षेप नोंदवला आणि तो आक्षेप नोंदवल्यामुळं दोन समाजामध्ये ते निर्माण होऊ नये म्हणून लागलीच त्या ठिकाणी प्रशासन बंदोबस्त आणि बाकीच्या सर्व गोष्टींचं हस्तक्षेप केला आणि काल सायंकाळपासून ते पुढचं का जे काही बांधकाम आहे दुरुस्तीचं कामकाज आहे ते थांबवण्यात आलेलं होतं आज सकाळी या ठिकाणी आपल्या विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक क्रांताधिकारी या ठिकाणचे डीवाय एस पी तहसीलदार मुख्याधिकारी आणि दोन्ही समाजातील नागरिकांमध्ये समन्वय घडवून आणण्याचं काम प्रशासनामार्फत सुरू आहे सकाळी आम्ही प्रत्यक्ष घटनास्थळावर भेट दिलेली आणि दोन्ही समाजातील बांधवांना या ठिकाणी आम्ही आवाहन केलं की जोपर्यंत कॉम्पिटंट कोर्टाचा त्याच्यामध्ये काही स्थगनादेश किंवा या बांधकामाबद्दलच्या काही प्रोविटरी ऑर्डर्स येत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये केवळ त्या बांधकामाला एक त्याची स्टॅबिलिटी यावी म्हणून एक तात्पुरत्या स्वरूपाचं कामकाज आणि एक दोन पिलरचं बांधकाम सुरू राहील दरम्यानच्या कालखंडामध्ये जर काही मान्य न्यायालयाचा जर काही निर्देश किंवा निर्णय जर प्राप्त झाले तर त्या अनुषंगाने पुढील योग्य ती कारवाई प्रशासनामार्फत घेतली जाईल नाही पुरातत्व विभागाकडे आपण मागणी केलेली नाही परंतु अर्जदार म्हणून या संघटना त्यांच्याकडे अप्रोच होतील आणि मग पुरातत्व विभाग त्याच्यामध्ये निर्णय घेईल की या ठिकाणी पाहणी करून पुढचा काही निर्णय घ्याय घेणं गरजेचं आहे किंवा कसं तर त्यांच्या निर्णयानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पुढे निर्णय नाही मला या मंजर शहरातील दोन्ही नागरिकांचं फार मनपूर्वक त्यांचे आभार मानायचे की अतिशय संवेदनशीलपणाने दोन्ही समाजातील समाज बांधवांनी आम्हाला त्याच्यामध्ये प्रतिसाद दिलेला आहे आणि कुठलीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती काल पण नव्हती आज पण नाही आणि कदाचित की भविष्यामध्ये पण निर्माण होणार नाही याच्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करतोय दोन्ही समाज बांधवांनी अतिशय Uh, मोलाचं आपण म्हणावं लागेल की अशा पद्धतीचं सहकार या संपूर्ण प्रकरणामध्ये आम्हाला केलेलं आहे याच्या बाबतीत जे बांधकाम सुरू होतं ते सरकारी होत किंवा बांधकाम कशा स्तरावर चालू झाले तर त्यामुळे नाही मी सुरुवातीला सांगितलं की ह्या ज्या काही दर्जाच्या दुरुस्तीचं काम आहे हे मजर मंचर नगर पंचायतच्या वतीनं सुरू होतं मंचर नगर पंचायतच्या वतीनं त्याच्यामध्ये काही निधी या कामावर आपण मंजूर केलेलं आहे परंतु दरम्यानच्या कालखंडामध्ये या आता सर्व बाबी निघाल्यानंतर त्याची खातरजमा केल्यानंतर आपण पुढची ती योग्य ती कारवाई त्याच्यामध्ये करणार आहोत सर ह्या जी घटना झाली जी परिस्थिती उद्भवली होती रात्रीची त्याच्यानंतर म्हणजे एवढा उशीर झाला या आत्ताच्या मिटिंगला तर हा उशीर का लागला गेला काय सांगा नाही याच्यामध्ये उशीर असं याचंच काही झालेलं नाही ज्यावेळेस ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेली तातडीनं आपण त्या ठिकाणी पुढची खातरजमा होईपर्यंत कामकाज थांबवलेलं होतं आणि आज प्रत्यक्षात जबाबदार सर्व अधिकाऱ्यांनी आणि दोन्ही समाज बांधवातील त्याच्यामधील जबाबदार नागरिकांनी त्याच्यामध्ये पाहणी करून बैठका घेऊन कसं हे विषय जे आहे चर्चेने सोडावे लागतात त्याच्यामध्ये लागलीच कुठलाही निर्णय आपल्याला त्याच्यामध्ये घेता येत नाही कारण दोन समाजामधला याचा प्रश्न तो असतो आणि तो मला आनंद आहे की याच्यामध्ये दोन्ही समाज बांधवांनी अतिशय चांगलं सहकार्य आम्हाला केलेलं आहे काल जे मंचर शहरातील जे आता प्राणसाहेबांनी सांगितलं की माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आमच्या स्थानिक पोलीस प्रशासनानं तात्काळ दखल घेतली त्या ठिकाणी आमचे जबाबदार पोलिस अधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले त्यांनी पाहणी केली आणि काल रात्री पण आम्ही दोन्ही समुदायातील लोकांना शांततेचं आवाहन केलं मंचर शहरा शहरातील सर्व धर्मियांच्या लोकांनी त्याला प्रतिसाद दिला आणि ती शांतता ठेवली काल आम्ही ज्यावेळेस अशी घटना आमच्या लक्षात आली त्यावेळेस आमच्या अधिकाऱ्यांनी भेट दिल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला एस आर पी एफचे प्लाटून दोन नेमण्यात आलेले आहेत आर सी पी आहे राईट कंट्रोल आमचे ड्रिलची प्रॅक्टिस आमची सुरू आहे त्याचबरोबर आमच्याकडनं जे आवश्यक बंदोबस्त आहे मुख्यालयाकडनं जो आवश्यक बंदोबस्त आहे तो, तो देण्यात आलेला आहे अधिकारी देण्यात आलेले आहेत आम्ही स्वतः आज सर्व प्रांताधिकारी तहसीलदार आणि नगरपालिकेचे शिवसाहेब आम्ही सर्वांनी त्या ठिकाणची पाहणी केलेली आहे आणि आम्ही कालही आमच्या पोलिस निरीक्षक यांनी या ठिकाणी आणि डी वाय पी यांनी या ठिकाणी दोन्ही समुदाय लोकांची मिटिंग घेतलेली आहे आजही आम्ही सकाळपासून दोन्ही समुदायातील लोकांशी चर्चा केली आणि चर्चेतून शेवटी हा एक मार्ग निघलेला आहे दोन्ही समाजातील लोकांनी मान्य केलेला आहे की आम्ही शांतता राखणार आहोत गावामध्ये कुठलंही शांततेला गालबोट होईल अशा प्रकारचं कुणीही कृत्य करणार नाही आणि यासाठी पोलीस खातंही त्यासाठी दक्ष आहे आम्ही पुरेसा पोलीस बंदोस्त या निमित्तानं नेमलेला आहे मी या बाबतीत मी आपल्या माध्यमातून सर्व लोकांना आणि समाजातील सर्व घटकांना विनंती करतो आवाहन करतो की आपण शांतता राखावी प्रशासनावर विश्वास ठेवावा प्रशासन योग्य ती पावले उचलत आहे याच्यामध्ये योग्य तो मार्ग निघेल आणि तोपर्यंत कुणीही याच्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीचं वक्तव्य असेल किंवा सोशल मीडियावरती पोस्ट असेल अशा पद्धतीचं कोणीही वक्तव्य करू नये असं मी आपल्या माध्यमातून आव्हान बंदोबस्त जोपर्यंत जोपर्यंत ही परिस्थिती अशी इथं आहे तोपर्यंत इथं पोलीस बंदोबस्त राहील आणि पुढच्या काही दिवसा म... दिवसापर्यंत हा पोलीस बंदोबस्त राहील स्थानिक पोलिसांचं आमचे लक्ष आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आमचे काही गोपनीय कर्मचारी आहेत ते माहिती काढत आहेत समाजातून अशा पद्धतीचे कुणी काही पोस्ट करत आहेत का किंवा कुणी काही वेगळा प्रचार करत आहे का या बाबतीतही आमचं लक्ष आहे जोपर्यंत ही परिस्थिती अशी राहील तोपर्यंत आमचा पोलीस बंदो राहिल दोन समाजामध्ये विमा दाखल करणार जर अशी परिस्थिती उद्भवली तर आम्ही गुन्हे दाखल करू आणि त्यांच्यावर कारवाई करू त्या वास्तूची पडझड होण्याच्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी आपण आता पोलीस बंदोदस्त लावणार आहोत कारण सगळा सगळं जो एक संध्या दिवशी त्या ठिकाणी कालपासूनच आणि त्याच्या अगोदरपासूनही आमचा पोलीस बंदोस्त होता परंतु अगोदर कमी प्रमाणामध्ये होता काल जसं हे आमच्या निदर्शनास आलं कि में में की गावामध्ये काही याच्या बाबतीत चर्चा सुरू आहे तेव्हापासून आम्ही भरपूर पोलीस बंदोबस्त आहे म्हणजे मी सांगितलं तुम्हाला की एस आर पी एटचे दोन प्लाटून आहेत आर सी पीचे एक प्लाटून आहे आमचं त्याचबरोबर आमचे मुख्यालयाकडचे साठ कर्मचारी आहेत असे साधारणतः आमचा एक दोनशे लोकांचा बंदोबस्त त्या ठिकाणी सध्या आहे आमच्याकडे आम्ही पोलीस स्टेशनला रिझर्व्ह लोकं ठेवलेली आहेत जशी काही शहरात आणि शहरात सर्व ठिकाणी आम्ही बंदोबस्त डिप्लॉय केलेला आहे त्या ठिकाणीच नाही तर ज्या ज्या ठिकाणी आम्हाला वाटत की संवेदनशील ठिकाण आहेत अशा सर्व ठिकाणी बंदोबस्त आता जो चर्चा झाली त्या चर्चेनंतर साहेबांपर्यंत काही ही ही चर्चेबद्दल काही माहिती पुरवणार आहात किंवा काही त्यांचे त्यांना ते माहिती सांगणार आहात का आणि सांगणार असाल तर त्यांचा आदेशानुसार तुम्ही काय पालन करणार आहात आम्ही हे जे चर्चा झालेली आहे याच्या बाबतीत आम्ही वरिष्ठ पातळीवरती कळवण्यात आलेलं आहे आम्ही आणखी त्यांच्या रिपोर्ट कळवणार आहोत त्याच्याकडून ते आदेश पुढचे आलेले आहेत त्याच्याप्रमाणं आम्ही कारवाई करत आहोत परंतु आम्ही हे सर्व माहिती आम्ही वरिष्ठांना कळवलेली आहे आता हायकोर्टीची वाट पाहला की पुरातत्व विभागाच्या वाट पाहला म्हणजे कशी नाही आम्ही कोणाचीही वाट पाहत नाही आम्ही जे आता प्राण प्रानसाहेबांनी तुम्हाला सांगितलं की त्याला स्टॅबिलिटी यावी याच्यासाठी जे आता अत्यावश्यक काम आहे ते आम्ही काम सुरू ठेवत आहोत जर मेन व्हाईल जर कोर्टाचे काय आदेश आले तर त्याच्याप्रमाणे काम करू करतो तर या ठिकाणी जो खर तर या ठिकाणी जो दर्गा आहे त्या दर्ग्याची जी पाहणी केली त्यामध्ये कोणतीही आक्षेपार्ह गोष्ट आढळणार नाही त्या भुयारामध्ये कोणती आक्षेपार्ह गोष्ट आढळून आल्यामुळे हा तणाव निवडला आहे मात्र ह्या सर्व परिस्थितीवरती पोलीस प्रशासन आणि महसूल महसूल प्रशासन लक्षात ठेवून आहे सचिन तोडकर न्यूज एटीन लोकमत मंचर